ही लोकसभा दोन हजार चोवीस आणि चोवीससाठी आपण कोण उमेदवार पाठवणार आहोत त्याच्यासाठी ही निवडणूक आहे. मोदी साहेबांची आहे. मागच्या दहा वर्षात मोदी साहेबांनी या देशासाठी काय केलं हे आता आपल्या मोबाईलवर पण दिसतं, टी व्हीवर पण दिसतं आणि आपण दहा वर्ष सातत्याने बघत आलेलो आहोत. या दहा वर्षामध्ये देश किती बदलला, देशाला काय मिळालं हे आता काय लपून राहिलेलं नाही. मी स्वतः दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा याच विभागाचा खासदार राहिलेलो आहे. तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं आणि त्या काँग्रेसच्या सरकारमध्ये आपल्याला जर आठवत असेल तर सर्वात जास्त जर त्या सरकारची चर्चा व्हायची तर त्या घोटाळ्यांसाठी व्हायची. अनेक मंत्री त्या घोटाळ्यांमध्ये त्यांची नावं आलेली आहेत. त्याच्यामध्ये सी डब्ल्यू जी घोटाळा असेल, कोळसाचा घोटाळा असेल, टू जी मोबाईलचा घोटाळा असेल, असे अनेक घोटाळे काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये तेव्हा आपण ऐकले, बघितले आणि तेव्हा घोटाळ्यांचं सीझन आलाय की काय अशी टी व्हीवर आणि चर्चा रंगायची. सातत्याने घोटाळे आपल्या देशामध्ये, दुसरी काय चर्चाच नव्हती. पण मागच्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांच्या सरकारमध्ये एकही घोटाळा पत्रकारही काढू शकले नाहीत, विरोधकही काढू शकले नाहीत. दहा वर्षामध्ये दोन सरकारं बसली, पण या दहा वर्षामध्ये एकही कोण मोदी साहेबांवर टीका करू शकला नाही, भ्रष्टाचाराचा आरोप सिद्ध करू शकला नाही, करूही शकला नाही. अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये मागच्या दहा वर्षापासून आहे. राणे साहेब आज लोकसभा दोन हजार चोवीसचे आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गातले उमेदवार आहेत, भारतीय जनता पक्षाचे, महायुतीचे. आज महायुतीमधून राणे साहेबांना उमेदवारी मिळाल्यानंतर कुलकर्णी साहेब, परवा आपण ती रॅली बघितली असेल रत्नागिरीमध्ये, जेव्हा साहेब फॉर्म भरायला गेले, जेव्हा फॉर्म भरला त्याच्या अगोदरची रॅली झाली. कुलकर्णी साहेब, अशी रॅली रत्नागिरीने अगोदर कधीच बघितली नव्हती. अशी रॅली तिकडे रत्नागिरीमध्ये झाली. चारी बाजून लोक उत्स्फूर्तपणे त्या रॅलीमध्ये स्वतःहून आले. सावंत साहेब, आपल्याला कोणालाही जास्त बोलाय बोलवायला लागलं नाही, लोक स्वतःहून आले. आम्हालाच खरं वाटलं नाही की एवढी लोक अचानकपणे चारी बाजूने, म्हणजे साहेब फॉर्म भरून बाहेर आले, लांजापर्यंत गाड्या लागल्या होत्या साहेब, लांजापर्यंत दोनशे तीनशे गाड्या, डीवायएसपी गेले, एस पी गेले तिकडची ट्रॅफिक सोडवण्यासाठी. म्हणजे साहेब भाषणं केली, त्याच्यानंतर फॉर्म भरला, फॉर्म भरून बाहेर आले, घरी गेले, तोपर्यंत गाड्या आतमध्ये येत होत्या. ट्रॅफिक हे अगदी राजापूरपर्यंत लागलं. अहो, एवढं प्रेम मी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये कोकणामध्ये एका व्यक्तीला एवढं प्रेम चारी बाजूनी, कुठलाही तालुका असू दे, मिळालेला मी दुसरा व्यक्ती बघितलेला नाही. हा उत्स्फूर्त प्रतिसाद जो मिळाला ना, हा साधा सगळ्यांना मिळत नसतो. विचार करा, इकडचे जे खासदार होते, होतेच म्हणतो मी, आता झालं संपलं ना, आता आपले, त्यांची पण मी फॉर्म भरायची सभा बघितली. चिंदरकर साहेब, मला तुमचं अभिनंदन करायचं आहे आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं. तुम्ही जेवढी एका विभागाची लावली ना, तेवढी खासदारांनी फॉर्म भरायच्या दिवशी गर्दी आणली होती. फॉर्म भरायच्या दिवशी म्हणजे आमच्या आता चिंदरकर मोठे की खासदार मोठे, म्हणजे विनायक राऊत मोठे, आता ते काय खासदार राहिलेले नाही, लोकच आली नाहीत. आणि ती पण कुठे, एका हॉलमध्ये, त्याच्यामध्ये शरद पवार गट, राष्ट्रवादी, त्याच्यामध्ये काँग्रेस, त्याच्यामध्ये अजून कोणतरी दोन तीन, आणि मग उबाठा, असे करून एवढी लोकं जी जमवली होती. विचार करा, या दहा वर्षामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाला या खासदारांनी आपल्याला काय दिलं, या कुडाळ मालवण मतदारसंघाला काय दिलं, आपल्या जिल्ह्याला काय दिलं. आणि राणे साहेबांनी मागच्या तीस चाळीस वर्षामध्ये जो काय कार्यकाळ गाजवला, आज आपल्या माणसाला महाराष्ट्रामध्ये लांबून जरी ताफा गेला ना, तरी लोक सांगतील हा फक्त नारायण राणे साहेबांचाच ताफा असू शकतो. असं व्यक्तिमत्व लागतं. अहो, त्या पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी मीही काम केलेलं आहे. असा कोणी लुंगा फुंगा उठून तिथे भाषण करायला लागला, काही किंमत मिळत नाही. कोणतरी तिकडे वजनदार माणूस लागतो. पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत, पाचशे त्रेचाळीस, त्याच्यामध्ये आपला माणूस शोधावा लागतो. आपला माणूस कोण, आपले प्रश्न मांडतोय की नाही, आणि प्रश्न जरी मांडत असला तर त्याला रिझल्ट मिळतोय की नाही, ह्याच्यासाठी तो सभागृह असतो.
मी पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये कुलकर्णी साहेब फक्त राणेंवर टीका करण्यापलीकडे खासदारांचं दुसरं कामच बघितलेलं नाही. कुठेही टीव्ही चालू केला तर फक्त राणेच. या खासदारांची ओळख म्हणजे या विनायक राऊतांची ओळख काय, तर महाराष्ट्रामध्ये ओळख काय झाली आहे, हा राणेंचा विरोधक. स्वतःची अशी वेगळी ओळख पण नाही, आम्ही आहोत म्हणून यांची ओळख आहे. असा माणूस जर आप-, आपली दहा वर्ष फुकट घालवली ज्यांनी, अहो सभागृहामध्ये एक गाजलेलं भाषण या माणसाने केलं नाही. त्या सभागृहामध्ये भाषणं कुठली केली, तर हल्ली जी काय कॉलेजमध्ये मुलं जातात ना, ते पिझ्झा खातात आणि वडापाव खातात, ही चर्चा सभागृहामध्ये. विचार करा काय तिकडे तो सभापती किंवा ते अध्यक्ष बसले असतील, काय विचार करत असतील, त्यांना माहिती पण नसेल हा माणूस काय बोलतोय, कुठल्या विषयाची चर्चा करतोय. ते देशाचे सभागृह आहे, देशाचं, आणि त्या सभागृहामध्ये कुठल्या प्रकारे मांडणी करावं लागतं अजूनपर्यंत त्यांना खासदारकी कळलेली नाही. बघा त्यांना जेव-, जो-, जेव्हापासून त्यांची उमेदवारी जाहीर झाली ते टीका कुठल्या गोष्टींवर करतायत. मी काय केलं खासदार सा-, हे विनायक राऊत सांगतच नाहीये. मी दहा वर्षात कोकणाला काय दिलं, रत्नागिरी सिंधुदुर्गाला काय दिलं, हे खा-, हे विनायक राऊत सांगतच नाही. जर काय केलं असतं तर सांगितलं असतं. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे की दहा वर्ष आपली फुकट गेलेली आहे आणि सावंत साहेब जे वातावरण कण-, आपल्या कणकवली, रत्नागिरी आणि तिथून सगळं सावंतवाडीपासून मी बघतोय ना, राणे साहेब दोन ते अडीच लाखांनी जिंकणार आहेत, हे आता कोणाच्याच मनामध्ये शंका राहिलेली नाही. आता हे आपल्यावर आहे चिंदरकर साहेब की आपण कुडाळ मालवण मतदारसंघातून आपण सगळे एक संघ राहून सात मे पर्यंत आपण रा-, साहेबांना किती लीड देणार आहोत आपल्या तालुक्यातून, आता सगळ्यांचं लक्ष आपल्यावर आहे. कारण की ह्या मतदारसंघात आपला आमदार नाही, आपला खासदार नाही, आपण किती लीड देणार. कणकवली मतदारसंघ सांगतो आम्ही अमुक अमुक हजार देणार, सावंतवाडी मतदारसंघात सांगतो आम्ही अमुक अमुक हजार देणार. चिंदरकर साहेब आता ही जबाबदारी आपल्यावर आहे, आता आपल्यावर आहे. आपण दुसऱ्यांवर आता बोटं ठेवून तुमचं म्हणत नाही, माझ्यावर पण आहे ती जबाबदारी. आपण आता एक संघ राहून येणारा काळ, जे काय पंधरा दिवस राहिले, जे काय दोन आठवडे राहिलेत, साहेब असा पिंजून काढू मतदारसंघ की फक्त विनायक राऊतच नाही तर वैभव नायकाची पण हिंमत होणार नाही फॉर्म भरायची, एवढा मतदारसंघ बांधून साहेबांसाठी उभा करू. आणि त्या लीडच्या स्पर्धेमध्ये जर अमुक अमुक लीड कणकवली देत आहे, अमुक अमुक लीड सावंतवाडी देत आहे, त्याच्या कुठेही मागे कुडाळ मालवण पण मतदारसंघ असता कामा नये, असं काम आपल्या हातातून झालं पाहिजे. म्हणून आपल्याला विनंती करतो, आपण येणारे चौदा दिवस साहेब आता कणकव तिथे रत्नागिरीत जाणार आहेत, मतदारसंघ मोठा आहे, हा मतदारसंघ आपल्याला सांभाळायचा आहे. जे काय असेल ते चिंदरकर साहेब, मांजरेकर साहेब आता आपल्यावर आहे. आपण काय साहेबांना भेट देणार आहोत? साहेबांनी इतकी वर्ष दिली आपल्याला, साहेबांनी ओळखच मालवण पॅटर्न, महाराष्ट्रामध्ये काय कुठलं पॅटर्न ओळखीचं आहे तर मालवण पॅटर्न. त्या मालवण पॅटर्नचा एक भाग म्हणून आपण ह्या विभागात आहोत. आपण आता राणे साहेबांना काय देतोय, आता अख्ख्या जिल्ह्याचं लक्ष आपल्यावर लागलेलं आहे, ह्याच्यावरती पुढची विधानसभा ठरणार आहे, लक्षात ठेवा. आपण जी पावलं उचलू त्या पावलांवरती आता अवलंबून ही लोकसभा पण आहे आणि उद्याची विधानसभा पण आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, जे जे या व्यासपीठावर आहेत, आपण ज्या माता भगिनी आणि सगळे इकडची लोक समोर बसलेले आहोत, की राणे साहेबांना वेगळं काहीच मागायची गरज नाही महाराष्ट्राकडून. राणे साहेबांनी महाराष्ट्राला सगळं काही दिलं, महाराष्ट्राने पण राणे साहेबांना अनेक गोष्टी दिल्या, पण ही व्यक्ती परत एकदा लोकांच्या आग्रहाखातर, आमच्या आग्रहाखातर परत निवडणुकीला उभी आहे. पक्षाने आग्रह केला, राणे साहेबांनी साहेब पक्षासाठी उभे राहिले आणि म्हणून आता जबाबदारी आपल्यावर आहे. आपण आता राणे साहेबांना काय देणार आहोत? जेव्हा मागेल तेवढा आपला निधी आपल्याला दिला, हे चिंदरकर साहेब आपल्याला पण माहिती आहे. साहेबांच्या राज्यसभेच्या खासदार निधीपैकी चौऱ्याण्णव टक्के खासदार निधी हा एकट्या कुडाळ मालवण मतदारसंघाला दिला. साहेबांनी भरभरून आपल्याला दिलं, जेवढं मागितलं तेवढं दिलं, कधी कुडाळ मालवणसाठी, कारण का त्यांचा मतदारसंघ राहिलेला आहे. आणि म्हणून मी अनेक सभांमध्ये म्हणतो, साहेब या मतदारसंघामध्ये दोन हजार चौदाला तुमचा पराभव झाला, दोन हजार चोवीस मध्ये ज्यांनी तुमचा पराभव केला त्यांचा पराभव आम्ही करणार म्हणजे करणार, एवढंही तुम्हाला आज मी या व्यासपीठावरून शब्द देतो. ह्याच्यानंतर राणे साहेबांना बोलायचं आहे, जे काय मला सांगायचं आहे, मी सातत्याने इकडे असणारच, तुमच्या समोर सातत्याने येतच असतो. मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण इथे गर्दी जमवली आणि राणे साहेबांना आपण बोलवलं. मला असं वाटतं चव्हाण साहेब पण येणार होते, पण वाट-, मला वाटतं काहीतरी उशीर झाला त्यांना, नाहीतर तेही येणार होते. मी खरोखरच आपल्या या सगळ्या चिंदरकर, मांजरेकर आणि सगळ्या टीमची मनापासून तुम्हाला मी आभार व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या चोवीस तारखेला, जसं मी तुम्हाला अगोदर म्हटलं की येणाऱ्या चोवीस तारखेला नाही नाही या चो-, येणाऱ्या या लोकसभा दोन हजार चोवीसला आणि चार जूनला जे काय रिझल्ट बाहेर येणार आहे त्या रिझल्टला कुडाळ मालवण मतदारसंघातून आपण सर्वात जास्त लीड ही दिली पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे आणि आपण ते देणार आहोत, एवढं फक्त आज या व्यासपीठावरून राणे साहेबांना सांगतो आणि इथेच थांबतो.